अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
उदर दुखीचा संबंध मिटेना काही केला. नम्रत्वे व्रत निश्चयास शरण शेगावीच्या गजाननास मन प्राण खासावीस ध्यास सदा तुझाच रे. दुसरे दिनी होती तिथी गणेशाची चतुर्थी उदर शुळे हात आरती गाजे तयाची रसना. ऐसिया विवंचनेत बुडाला उगांत पाहुणी द्वय रूपात चित्त शांत शमले ते. रूप दाऊनी बोलती कासया उदर शूल चिंताती इच्छुक गणे खाऊनी शांती अंती होईल बापात. ते क्षणी जागृत झाला सवे प्राशन करी प्रसाद तो प्रसाद योगे विवेला जागृते विजय भोगे योग शक्ती आचरती. ऐसी श्री गुरुनाथ वदा यशवंत यशवंत फेकील तद्वात मात करील संसारी तयाची या योगशक्ती पावाल सुसज्ज मुक्ती तेने पावे लक्षे शांती मुक्ती मुक्ती दाता तो. ऐसिया किती एक भक्ती प्रती अभयदान ते ओपीती तेने भक्त सुखावती भक्ती प्रेमा माझी. म्हणून या येसरी पुनरपी भक्त माती आई जाळल्या संसार जगजाळी वेळोवेळी येती ते न गती कोणी तयाना पुनरपी येण्या कारणा प्रचार साधना विना वंदना प्रेम भक्ती सुखी. ऐसिया माझी विजय कदम वा काम एक मना माझी. तयाची भगिनी उपवर सांगूया एकी वर परिवरेणा सुयोगवर तेने जर दाटलासे. श्री गुरु दर्शनाप्रत दर्शन समयी मुख पडात प्रातत श्री गुरुराय. तू आमचे सुख मांदूस बहुता करी केले सायास यावा होना गोड दिस भगिनीच्या जीवनी. हे तो तू तो होय आता तारू अनुरूपी देऊनी वरू सारू पाये दुःख दर. ऐसिया बहुता परिहित से मानदारी देवा परिपातला. वधू विलोकी वरास विलोकिती एक एकास तेने द्वय पसंतीस वरिती एक एका. स्थळ बहु चांगले आयते माणूस गावले शोधून या न मिळे भले मागुती पडले ते. तरी ते बोल होत उदयी कास काढुनी मुहूर्त पुनरपी न दिसे शाश्वत सोयी व्रत अमुचा. देखोनी अक्षदानी केली धनी जीवन वधूवराच्या. ऐसी श्री गुरुची तातडी भक्ता सवे भेटवली गाऊया बंद तोडी गोळी जीवनी अर्पितसे. म्हणून धरावी कास तेने प्रारब्ध नाश जीवनी पावे वास खास बात भक्तीची. धर्मा शेत मांडव्याचा केले एक दुष्काळ मातला बहु. कृषीवर चित्ताक्रांत धरणी बहु तृषार्त, पात्रे बहुचित, वर्षा काळा कारणे ते पत्रिका रचिली तयाने, हरी केले बोलणे, येणे आमचे घडेल की आम्ही या तुमच्या दारी, लग्नादी लावू हजेरी, ऐसी बात न्यारी, नरनारी वरतसे सकळ करती आश्चर्यास, ना समर्पी मिरवती, कदापि ऐसे घडेना. आधी तो घडले नवल, हजेरी लावू तात्काळ, वाट पाहती सकल, कैसे येतील श्री गुरु. विवाहाची धामधूम, उष्मा वाऱ्यात घामाघूम, कधी येईल कल्पद्रुम, डगमग बहुता करीतो, माझ्या नाहुनी लढला दीन, जलद पात्रे दारुण, सौदामिनीचे आक्रंदन, विवाह समयी इकडे घटिका भरली, सावधान करीती भटमंडळी, वर्षाधार सुरू झाली, बरसली कृपाधारे, ऊर्ध्वातून वर्षणारे, सौदामिनीचे फटकारे, चहून शब्दाला श्री गुरूंच्या, लावू हजेरी आम्ही, की तो बाबा जागतिक नामी, वर्षा काळ हजेरी कामी, नामी रंगले सकल जन, ऐसी वाणी श्री गुरूंची, अवघिया जगती काव्यार्थमती, विभूती घेती ऐशा जन्मा, किती एक एकी रंजले गांजलेले, किती दीन दुःखी फिरलेले, दुःखी ऋण दयांच्या सदा चिनी चित्र कथारे, भराविया क्रिया करे, सावरे न माझ्या मस्तके जाणून, माता पितरे शोक करत, आहा मम सुत, सोडित कैसा माते, बहु होता तगडा, स्मरणी ओलाविती कडा, लोळती गडबडा, धडधडा काढती वदनते, होता एकुलता एक, बहु लाडाचा लेक, काय तयाचे कौतुक वर्णू आता, या परी तयाचे गुण, स्मरुणी करीती रुदन, आता आमचा सकल प्राण, ऐसिया दुःखाननी, उन्मेषाची पहाट नवी, उदयाचा येत रवी, जीवनी गुरुकृपे, हृदयावरी ठेवूनी शिळा, सारिला दुःख कळा, लगबगे जवळा, तात्काळे पातला, अपशब्द शिळानी, अथवा प्रहारे पत्थरानी, आता जनी जनार्दनी, तारक जगदीश्वर, विश्वावी भ्रांत, हे तो इच्छा मात्र तयाचिया, असो यापरी मास्तर, अवघिया वृत्ती स्थिर, मन लागे निरंतर, श्री गुरु भजनी, दुःख अवघे मास्तराचे नाही. इति श्री यशदास विरचित यशाय गोरा.
शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ की जय। परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय। पार्वती पते हर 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 महादेव हर। यशवंत हो जयवंत हो।
यशवंत हो जयवंत हो।
यशवंत हो जयवंत हो।
यशवंत हो जयवंत हो।
महाराज की जय। पार्वती पते हर हर।